Namskar mitrano, aaj aapan pahnar aahot की तुम्ही Amazon कोणती पण वस्तू ऑर्डर कशी करू शकता. तुम्हाला जी पण गोष्ट ऑर्डर करायची आहे ती तुम्ही कॅश ऑन डिलिव्हरीसुद्धा करू शकता. म्हणजे जेव्हा तुमच्या घरी ती वस्तू येईल तेव्हा तुम्हाला पेमेंट द्यायचं आहे. यासाठी तुम्हाला सगळ्यात आधी Amazon ॲपला ओपन करायचे आहे. यानंतर तुम्हाला खाली इथे यू दिसेल, तुम्हाला यावरती क्लिक करून तुमचा मोबाईल नंबर टाकून इथे अकाउंट क्रिएट करायचे आहे किंवा साइन इन करायचे आहे. यानंतर तुम्हाला जी पण वस्तू हवी आहे ती तुम्हाला इथे वरती दिसेल सर्च, तुम्हाला ती वस्तू इथे सर्च करायची आहे. चला मी इथे शर्ट सर्च करतो. यानंतर तुम्हाला जी पण वस्तू आवडत आहे तुम्हाला त्या वस्तूच्या वरती क्लिक करायचे आहे. तिच्यावरती क्लिक केल्यानंतर तुम्ही बघू शकता असा इंटरफेस येईल. आता तुम्हाला काय करायचं आहे, थोडं खाली यायचं आहे. खाली आल्यानंतर तुम्हाला याची रेटिंग पाहिजे आहे. लोकांच्या अंगात हा शर्ट किंवा ही वस्तू कशी दिसत आहे, त्यांनी परचेस केल्यानंतर ही कशी आहे, ही सर्व माहिती घ्यायची आहे. आणि यानंतर तुम्हाला या प्रोडक्टची साईज सिलेक्ट करून खाली अशा प्रकारे बाय now वरती क्लिक करायचे आहे. आता तुम्हाला इथे खाली ॲड न्यू डिलिव्हरी ॲड्रेस वरती क्लिक करायचे आहे. इथे क्लिक केल्यानंतर इथे फुल नेम मध्ये इथे तुम्हाला तुमचे संपूर्ण नाव टाकायचे आहे. त्यानंतर इथे मोबाईल नंबर मध्ये तुम्हाला तुमचा मोबाईल नंबर टाकायचा आहे. मोबाईल नंबर टाकल्यानंतर जो पण तुमचा घरचा पत्ता आहे, म्हणजे तुम्ही ज्या एरियात किंवा वस्तीत राहता त्या एरिया किंवा वस्तीचे इथे नाव टाकायचे आहे. इथे तुमच्या गावाचे नाव टाकायचे आहे. लँडमार्क म्हणजे तुमच्या घराच्या आसपास जो किंवा रोड आहे किंवा फेमस हॉटेल आहे, पेट्रोल पंप आहे त्याचे नाव टाकायचे आहे. यानंतर तुमचा जो कोण पिनकोड आहे तो पिनकोड इथे टाकायचा आहे. पिनकोड टाकल्यानंतर ऑटोमॅटिकली सिटी येईल किंवा इथे तुम्हाला सिटीचं नाव टाकायचं आहे आणि इथे तुम्हाला स्टेट सिलेक्ट करायचं आहे किंवा तुम्ही ज्यावेळी पिनकोड टाकता त्यावेळी ऑटोमॅटिकली तुमचं राज्य सिलेक्ट होईल. यानंतर तुम्हाला खाली इथे यूज दिस ॲड्रेसवरती क्लिक करायचे आहे. आता तुम्हाला इथे पेमेंटची विंडो दिसेल. तुम्ही पेमेंट हे ऑनलाईन करू शकता, पे वाया UPI किंवा जेव्हा तुमच्या घरी सामान येईल म्हणजे कॅश ऑन डिलिव्हरी ते देखील करू शकता. तुम्हाला ज्या पण पद्धतीने पेमेंट करायचे आहे तुम्हाला त्यावरती क्लिक करायचे आहे. मला इथे कॅश ऑन डिलिव्हरी म्हणजे जेव्हा इथे घरी माझ्या वस्तू येईल तेव्हा मी पेमेंट करणार. यासाठी तुम्हाला कॅश ऑन डिलिव्हरीवरती क्लिक करून कंटिन्यू करायचे आहे. कंटिन्यू केल्यानंतर तुम्हाला इथे वरती दिसेल प्लेस your order, तुम्हाला इथे क्लिक करायचे आहे. इथे क्लिक केल्यानंतर तुम्ही बघू शकता आपली ॲमेझॉनची ऑर्डर ही प्लेस झालेली आहे. आता तुम्हाला बॅक यायचं आहे. बॅक आल्यानंतर हे आपलं ॲमेझॉन ॲप आहे. आता तुम्हाला इथे खाली यू वरती यायचं आहे आणि इथे ऑर्डर्सवरती क्लिक करायचे आहे. ऑर्डर्सवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला तुमच्या ऑर्डरवरती यायचं आहे. ऑर्डरवरती आल्यानंतर तुम्ही बघू शकता आपली ऑर्डर ही झालेली आहे किंवा तुम्ही इथे वरती बघू शकता आपल्याला ही ऑर्डर संडेला म्हणजे रविवारी मिळणार आहे. अशा प्रकारे तुम्ही Amazonवरून ऑर्डर करू शकता. जर तुम्हाला या व्हिडिओतून मदत झाली असेल तर प्लीज मित्रा चॅनेलला सबस्क्राईब करा.